ह्या व्हिडिओत आपण बघणार आहोत मालवणी पद्धतीने माशाचं तिकलं, तसेच मालवणी पद्धतीने फिश फ्राय आणि मालवणी पद्धतीने शिंपल्यांची आमटी. तर त्यासाठी इथे मी माशाच्या कालवणासाठी, माशाच्या तिकल्यासाठी बडीशेप, धने आणि 7 ते 8 मिरच्या भिजत घातल्या आहेत. इथे शिंपल्यांच्या आमटीसाठी वाटण तयार आहे. याची रेसिपी ऑलरेडी मी अनेक वेळा माझ्या चॅनलवर दिलेली आहे. इथे मी शिंपले शिजायला स्वच्छ धुवून जरासं मीठ घालून शिजायला ठेवले आहेत. तसेच इथे इर्द मासे आहेत, तसेच हलवा मासा आहे, तो धुवून त्याला मीठ लावून ठेवलं आहे. आता मी इथे माशाच्या तिकलासाठी वाटण तयार करून घेते. इथे कांदा घातला आहे एक, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहे, 2 वाट्या ओल्या नारळाचं खोबरं घातलं आहे, तसेच 7 ते 8 मिरच्या व 1-1 चमचा धने आणि बडीशेप जे मी भिजत घातले होते ते घातलेत. व इथे मी मिक्सरला लावून घेते हे वाटण. एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. मिरची घातली आहे त्यामुळे दाताखाली येता कामा नये. एकदम बारीक पिढी अशा पद्धतीने आपल्याला ह्या वाटणाचे मस्तपैकी सुंदर कलर आला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपण तिकलं म्हणजेच माशाची चटणी आपण म्हणतो किंवा तिकलं म्हणतो ते करून घेऊया. त्यासाठी इथे 2 चमचे तेल मी तापत ठेवलं आहे. तेलात बारीक चिरलेला हे बघा, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, जराशी कोकम, 5 ते 6 आणि हळदीची पानं. हळदीची पानं हा ह्याचा मेन इन्ग्रेडियंट आहे. हळदीची पानं घातल्यामुळे हे तिकलं अतिशय चविष्ट लागतो व हळदीच्या पानाचा फ्लेवर त्याच्यात येतो. सो त्यामुळे ह्या पद्धतीने तुम्ही माशाचं तिकलं नक्की करून बघा. म्हणजे इर्द असतात, याला इर्दाची चटणी असे म्हणतात. हे इर्दाचे बारीक मासे असतात, त्याची मी इथे चटणी दाखवणार आहे, तिकलं दाखवणार आहे. तसेच कालवणसह ह्याला आपण म्हणू शकतो. त्यामुळे कांदा मस्त गुलाबी रंगापर्यंत परतून झाला की त्यात आपण ते वाटण घालायचं व व्यवस्थित परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत मंद आचेवर. मग त्यात जरासं पाणी घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, 5 ते 6 कोकम घालायचं व जरा शिजू द्यायचं व चवीनुसार जरासं मीठ घालायचं. आपण माशांना ऑलरेडी मीठ लावलेलं होतं, त्यामुळे आता मीठ घालताना जरासंच घालायचं. तुम्ही बघू शकता त्या पद्धतीने जराशी ह्यात उकळी येऊ द्यायची आपल्याला ह्याला, कारण नंतर आपण मासे घातल्यावर उकळले तर मासे तुटू शकतात. त्यामुळे याच्यावर आता हे मीठ लावून ठेवलेले मासे घालायचे. तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम मंद ठेवायची, मोठा गॅसची फ्लेम ठेवायची नाही. त्यामुळे हे लहान मासे असतात तर हे तुटू शकतात, त्यामुळे विरघळू शकतात करी तिकल्यामध्ये. त्यामुळे बारीक गॅसवरच हे आपल्याला करायचं आहे. एकदा मासे घातले की जास्त आपल्याला चमच्याने हलवायचे नाही आहेत, त्यामुळे तुटू शकतात. एकदाच व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने.
आणि ही हळदीची पानं आहेत. हळदीची पानं कोकणात सहज उपलब्ध असतात. घरी ह्या हळदीच्या पानात आपण पातोळे वगैरे करतो. सो आमच्या घरी उपलब्ध होती, त्यामुळे म्हटलं घालूया, कारण छान वास येतो आणि अतिशय चविष्ट तिखलं झालेलं आहे आणि मस्त सुरेख कलर आला याला, तुम्ही बघू शकता. माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन रेसिपीज बघत राहा आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओत मी तुम्हाला माशाचं तिखलं तसंच शिंपल्यांची आमटी आणि फिश फ्राय हे तिन्ही व्हिडिओ ह्या एकाच व्हिडिओत तुम्हाला ह्या तीन तीन रेसिपी पाहायला मिळतील. त्यामुळे असेच कंटिन्यू राहा माझ्यासोबत. आता बारीक गॅसवर मी हे ठेवून दिलं आहे. आता मी ते हलवणार नाही आहे जास्त. आता इथे मी शिंपले साफ करून घेतले, आधी शिजवून घेतले जरासं मीठ टाकून आणि मग साफ करून घेतले. आता त्यासाठी फोडणी देऊया. जरासं तेल गरम केलं आहे, त्यात एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे व परतून घेतले. व तेलात मी आमचा मालवणी मसाला असतो अजून जरासं तेल घालते. व हे असं परतून झाल्यावर तेलात मी आमचा घरगुती मालवणी मसाला घालतो. इकडे मिरच्या भाजून तसेच गरम मसाला पण त्यातच भाजून असा मालवणी मसाला प्रत्येक घरोघरी तयार केलेला असतो किंवा विकत पण भेटतो इकडे. स्वतः हा मालवणी मसाला मी घातला आहे. तसंच जे खोबऱ्याचं वाटण आहे त्याच्यात जरासं खडे मसाले आणि जरासा गरम मसाला घातला आहे. खोबऱ्याचे वाटण मी कसं तयार केलं त्याच्यात अनेक रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलवर आहेत, त्याची लिंक हवी असेल तर मी तुम्हाला देऊ शकते. सो आता असं लाल रंग येईपर्यंत परतून घेतल्यावर त्यात मी त्याच शिंपल्यांचं शिजवताना जे पाणी होतं ते घातलं आहे. व जराशी उकळी येऊ दिली. उकळी येऊ दिल्यानंतर ते आपलं खोबऱ्याचं वाटण आहे ते घालायचं व त्याला परत उकळी येऊ द्यायची. इथे जरा तिथे लाईट कमी होते त्यामुळे मी मोबाईलचा फ्लॅश ऑन केला, त्यामुळे जरासा व्हाईटचा रंग दिसतोय, पण आमटीला अतिशय सुरेख लाल रंग आला होता. आणि ते बघा आपलं माशाचं तिखलं रेडी आहे. सो मी आता गॅस बंद करून घेते. ते आपल्या मालवणी पद्धतीने इलताचं तिखलं, माशाचं तिखलं तयार आहे. आणि ते आपली आमटी उकळत आहे शिंपल्यांची. सो जरा फ्लॅश ऑन केल्यामुळे ते व्हाईटसर कलर दिसतोय. सो मी आता फ्लॅश बंद केला आणि इथे आता मी फिश फ्राय करणार आहे. इथे हलवा मासा आहे, त्याला मीठ लावून घेतलं आहे. इथे मालवणी फिश मसाला आहे. सो आता मी आगळ लावते व मालवणी फिश मसाला लावते. रवा आणि तांदूळ पिठामध्ये घोळून हे सगळे फिश फ्राय करून घेते. मस्तपैकी दोन्ही पद्धतीने आपण फिश फ्राय करणार आहोत. आपण इथे मालवणी पद्धत बघत आहोत, तर आम्ही मालवणी पद्धतीने यात आलं लसूण पेस्ट वगैरे लावत नाही. सो मी ते दाखवलं नाही. एकदम सिंपल पद्धतीने मासे भाजायचे आहेत व व्यवस्थित कुरकुरीत मासे दोन्ही बाजूने भाजायचे आहेत. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 रेसिपी दाखवलेल्या आहेत. इलताचं तिखलं म्हणजे माशाचं तिखलं किंवा कालवण, तसेच फिश फ्राय व शिंपल्यांची आमटी. ह्या तिन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा व माझे नवनवीन व्हिडिओ असेच बघत राहा. वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप आभारी आहे. अशीच मला हेल्प करा ग्रो करण्यासाठी. Thanks for watching.